नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सौ आंबूबाई पाटील इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. गोकुळ शिरगाव येथील सौ आंबूबाई पाटील इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहात दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यामुळे शाळेचे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. सकाळी दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान केली होती. विठ्ठल रखुमाई आणि वारकरी वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी दिंडीची शोभा वाढवली. विठ्ठल हरिनामाचा गजर करत विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईच्या गाण्यावर ठेका धरत आनंदोत्सवात दिंडी काढली. काही विद्यार्थ्यांनी रिंगण करून भक्तिगीते सादर केली, ज्यामुळे भक्तिमय वातावरणात भर पडली. या सोहळ्यात चिमुकल्या वारकऱ्यांनी विशेष लक्ष वेधून घेतले. त्यांनी कपाळावर गंध, धोतर, डोक्यावर विठ्ठलाचा मुकुट परिधान करून हातात टाळ वाजवत दिंडी उत्साहाने सहभाग घेतला. तर मुलींनी रंगीबेरंगी साड्या परिधान केल्या होत्या आणि हातात तुळशी वृंदावन घेऊन विठुरायाचे नामस्मरण करत होत्या, ज्यामुळे शाळेतील वातावरण अधिकच आनंदी झाले होते. या चिमुकल्यांच्या अनोख्या दिंडी सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे संस्थापक के डी पाटील यांनी दिंडीचे पूजन केले. या दिंडी सोहळ्यामुळे शाळेत एक धार्मिक आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी संस्थापक के डी पाटील, प्राचार्य तेजस पाटील, उपप्राचार्य निर्मला केसरकर, मुख्याध्यापिका शकुंतला पाटील, मेघ पाटील, मनीषा पाटील यांच्यासह सर्व शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.